दररोज उपाशीपोटी मुठभर भिजवलेले शेंगदाणे खाण्याचे पाच फायदे त्वचा आणि केसासाठी फायदेशीर. शेंगदाणे अनेक जण टाइमपास म्हणून शेंगदाणे खाणं पसंत करतात. विविध पाककृतीमध्ये आपण शेंगदाणा घालतो. अनेक जण याला गरिबाचा शेंगदाणा देखील म्हणतात. नियमित योग्य प्रमाणात शेंगदाणे खाल्ले तर त्यातून शरीराला अनेक फायदे मिळतात. मात्र शेंगदाणा भाजून खावा की भिजवून? शेंगदाणे कधी खावा? क्लिनिकल पोषकतज्ज्ञ आणि आहारतज्ज्ञ गरिमा गोयल यांच्या मते शेंगदाणे रात्रभर भिजवून ठेवून दुसऱ्या दिवशी खाल्ले तर शरीराला जास्त फायदा होतो. शेंगदाण्यामध्ये प्रथिने, calcium, fibre, magnesium, potassium, vitamin E व हेल्थी फॅट्स आढळतात. त्यामुळे नियमित शेंगदाणे खाल्ल्याने शारीरिक आरोग्यापासून मानसिक, त्वचा आणि केसासाठी फायदेशीर ठरते. नंबर एक, सकाळी भिजवलेले शेंगदाणे खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते. यासह पोटाच्या अनेक समस्यापासूनही आराम मिळतो. त्यामुळे सकाळी उपाशीपोटी मुठभर शेंगदाणे खा. जर आपण वजन कमी करत असाल तर सकाळी शेंगदाणे खाल्ल्याने वारंवार भूक लागत नाही. नंबर दोन, शेंगदाण्यात प्रोटीन्सचे प्रमाण जास्त असते. भिजवलेले शेंगदाणे खाणे स्नायूच्या वाढीसाठी आणि विकासासाठी खूप फायदेशीर आहे. शंभर ग्रॅम शेंगदाण्यात सुमारे पंचवीस ग्रॅम प्रोटीन असते. प्रथिने आरोग्यासाठी एक आवश्यक मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत. नंबर तीन, शेंगदाण्यामध्ये हेल्दी फॅट्स भरपूर असतात, ज्यामुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यास मदत होते. यासह मेटाबॉलिझम बूस्ट होतो आणि ब्लड सर्क्युलेशनही योग्यरित्या होते, ज्यामुळे हृदयाला पुरेसे पोषण मिळते व हृदय योग्य प्रकारे कार्य करते. नंबर चार, बदामासारखे भिजवलेले शेंगदाणे खाल्ल्यानेही मानसिक आरोग्य सुधारते. त्यामुळे स्मरणशक्ती वाढते आणि मन तीक्ष्ण होते. नंबर पाच, भिजवलेले शेंगदाणे खाल्ल्याने त्वचा आणि केसांना खूप फायदा होतो. यात अनेक पोषक तत्व आढळतात, ज्यामुळे त्वचा निरोगी आणि केसांना मजबूती मिळते. त्यामुळे मित्रांनो, शेंगदाणे तुम्ही खाच. मित्रांनो, शेंगदाणे खाण्याचे हे फायदे तुम्हाला कसे वाटले प्लीज कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करू शकता आणि आमच्या Marathi Health Facts या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.